नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. कधी ना कधी आपल्या जनावरांना जसे की गाय, म्हैस, शेळी, मेंढी यांना साप चावतो आणि साप चावल्यानंतर आपण एकदम घाबरून जातो आणि कोणता साप चावला तर त्याला मारण्याच्या मागं लागतो आणि वेळ वाया घालवतो. तर अशा वेळी त्या सापाला मारून आपण डॉक्टरांकडे दाखवण्यास नेण्याचा प्रयत्न करतो किंवा झाडफूक करण्याचा प्रयत्न करतो. तर असे न करता, वेळ वाया न घालवता त्वरित आपल्या जनावराला डॉक्टरांकडे घेऊन जाणे किंवा डॉक्टरांना त्वरित बोलवून घेणे गरजेचे असते. त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर हे माहिती असणे गरजेचे आहे की कोणता साप विषारी आहे आणि कोणता साप बिनविषारी आहे. तर आपल्या एरियामध्ये आढळणारा जे बिनविषारी साप असतात आणि जे विषारी साप असतात तर यामध्ये काय अंतर आहे, कोणते सापांच्या जाती विषारी आहेत याची ओळख करून घेणे आपल्याला फार महत्त्वाचे आहे. तर आज हा व्हिडिओ त्यावरच आधारित आहे आणि सोबतच मी आपल्याला एका शेळीला विषारी साप चावला आणि त्याची आपण काय ट्रीटमेंट केली हे सुद्धा दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये जे विषारी साप आहेत तर ते कोणते आहेत. तर सगळ्यात अगोदर जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता इंडियन कोब्रा या, तर हा इंडियन कोब्रा जो आहे तर हा एक अत्यंत विषारी साप आहे आणि याची जे वेनम असते म्हणजे याचे जे विष असते हे Neurotoxic असते, म्हणजे जे नर्वस सिस्टीम असते त्याच्यावर परिणाम करणारे याचे विष असते. यानंतर जे कॉमन क्रेट, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, तर कॉमन क्रेट हा साप सुद्धा विषारी, खूप विषारी साप आहे आणि हा सुद्धा नर्वस सिस्टीमवरच अटॅक करतो, म्हणजे त्याचा इफेक्ट नर्वस सिस्टीमवरच होतो. तर जसे की आपण बघितली कोब्रा आणि कॉमन क्रेट हे दोन साप जे विषारी आहेत तर ते नर्वस सिस्टीमवर ला अफेक्ट करतात, नर्वस सिस्टीमवर त्याचा इफेक्ट होतो. तर त्यामध्ये आपल्याला जनावरांमध्ये नर्वस साईन पाहायला मिळतात. आणि जे सॉस्केल वायपर, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, सॉस्केल वायपर हा जो साप आहे तर हा साप हिमोटॉक्झिक आहे, म्हणजे जे लाल रक्तपेशी असतात त्याच्यावर याचा परिणाम होतो, म्हणजे एकंदरीत जी सर्क्युलेटरी सिस्टीम आहे तर त्यावर याचा परिणाम होतो. आणि सॉस्केल वायपर नंतर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता रसेल वायपर, तर ह्या सुद्धा एक हिमोटॉक्झिक स्नेक आहे, म्हणजे याचा इफेक्ट सुद्धा आर बी सीवर होतो, लाल रक्तपेशीवर होतो. तर अशा प्रकारे जे कॉमन क्रेट आणि कोबरा आहे हे दोन साप जे आहेत तर त्यांचे विष हे नर्वस सिस्टीमला अफेक्ट करते. तर सॉस्केल वायपर आणि रसेल वायपर या दोन सापाचे जे विष आहे, हे जे वेनम आहे तर हे हिमोटॉक्झिक आहे, म्हणजे लाल रक्तपेशीवर त्याचा परिणाम होतो आणि इंटरनल ऑर्गन डॅमेज होतात. तर अशा प्रकारे एकूण चार साप जे आहेत ते अत्यंत विषारी साप आहेत आणि हे चार सापापैकी कोणताही साप आपल्या जनावराला किंवा मनुष्याला चावला असता त्यावर त्वरित उपचार करून घेणे खूप गरजेचे आहे. तर आता आपण ज्या शेळीला साप चावला तो वायपर जातीचा साप होता. ओनरने त्या सापाला प्रत्यक्ष शेळीला चावताना बघितले, तर ती केस आपण पाहू आणि त्यावर आपण काय उपचार केले ते सुद्धा पाहू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर ही जी शेळी आपण बघत आहात तर या शेळीला वायपर जातीच्या सापाने चावा घेतला, म्हणजे वायपर जातीचा जो साप आहे तो या शेळीला चावलेला आहे. जो तिचा अलीकडला पाय तुम्ही पुढचा बघत आहात तर त्याच्यावर तुम्ही फँग मार्क सुद्धा बघू शकता, म्हणजे सापाने चावा घेतल्याचे जे निशाण आहे ते खुराच्यावर तुम्ही बघू शकता. तर या पायावर भरपूर सूज सुद्धा आलेली आहे हे सुद्धा बघू शकता. आणि वायपर जसे की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे, सॉस्केल वायपर, रसेल वायपर हे दोन्हीही हिमोटॉक्झिक व्हेनम असते दोन्ही सापाचं. आणि जे कॉमन क्रेट आणि कोबरा हे जे साप असतात तर यांचे न्यूरोटॉक्झिक व्हेनम असते, म्हणजे त्यांचं जे विष असते ते न्यूरोटॉक्झिक असते. तर या शेळीला ज्या सापाने चावा घेतला म्हणजे वायपरने चावा घेतला त्याचं जे विष आहे ते हिमोटॉक्झिक आहे. तर त्यामुळे आता याच्यात आपल्याला काय लक्षणं पाहायला मिळेल, तर हे अँटीस्नेक व्हेनम आपण बघू शकता. तर हे अँटी स्ने स्नेक व्हेनम जे असते तर ते पावडर फॉर्ममध्ये आणि लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध असते. आपल्याकडे हे जे आपण बघत आहात तर हे पावडर फॉर्ममध्ये आहे आणि सोबत दहा एम एलचे स्टराईल वॉटर सुद्धा दिलेले आहे ते डायल्यूट करण्यासाठी. तर आपल्याला हे दहा एम एल स्टराईल वॉटर त्या पावडरमध्ये टाकायचे आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे.
तर ही शेळी आपण बघू शकता, ती पाय खाली टेकवू शकत नाही. तिची खूर एकदम फाकलेले दिसत आहे, कारण त्या पायावर भरपूर प्रमाणात सूज आलेली आहे, त्यामुळे ती खूर जी आहे ती दूर गेलेली आहे. तर वायपर स्नेक जेव्हा चावा घेतो त्यावेळेस खालून सुजायला सुरुवात होते आणि वरपर्यंत सूज जाते. तर ती सूज मानेवर, पोटाच्या खाली सुद्धा जाऊ शकते. जसजसा वेळ जाईल तसतशी सूज ती वाढत जाते. तर आता आपण हे दहा M L distil water, sterile water घेऊन त्या पावडर फॉर्मचं जे अँटी स्नेक वेनम आहे त्यामध्ये आपण मिक्स करत आहोत. त्यानंतर हे पाणी त्यामध्ये सोडल्याच्या नंतर ते पावडर जे आहे ते चांगल्या प्रकारे हलवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी पाचशे एम एलची डी एन एस किंवा एन एस असते तर त्यामध्ये आपल्याला हे सोडून या शेळीला किंवा इतर कुठल्याही जनावराला ज्याला साप चावलेला असेल, मग ती गाय म्हैस असू द्या, शेळी मेंढी असू द्या, तर त्याला आपण I V लावायचे असते. तर आपण याला I am किंवा सबकट कोणत्याही दुसऱ्या रूटने लावू शकत नाही. हे आपल्याला नशेमध्ये द्यायचे असते. जी नस असते, जुगलार व्हेन जी असते, त्याच्यामध्ये आपल्याला I V लावायची असते. तर आपण हे आता चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करून घेतलेले आहे आणि आपण आता त्या शेळीला I V लावणार आहोत. तर I V लावण्यासाठी आपल्याला अठरा गॉजची निडल वापरावी लागते. आणि सुरुवातीला अँटी स्नेक व्हेनम लावताना कधीही अगोदर जे अँटीहिस्टॅमिनिक इंजेक्शन असतात, जसे की क्लोरफेनिरामाइन मॅलिएट, तर ते शेळीच्या वजनानुसार आपण दोन ते तीन एम एल इंट्रामस्क्युलर लावायचे. आणि सुरुवातीला जी ड्रीप लावतो आपण ती अँटीस्नेक वेनम जे लावतो ते हळूहळू ड्रॉप बाय ड्रॉप लावायचं असते, कारण याचे सुद्धा त्या शेळीला किंवा जनावराला रिॲक्शन येऊ शकते. त्यामुळे आपल्याला लक्ष ठेवणे खूप गरजेचे असते आणि ड्रॉप बाय ड्रॉप सुरुवातीला देणे गरजेचे असते. सुरुवातीला ड्रॉप बाय ड्रॉप दिल्याच्या नंतर जर इमर्जन्सी कंडिशन असेल आणि जनावराला जर काहीही रिॲक्शन झालेली दिसत नसेल, जसे की जनावर थरथर कापणे, त्याच्या तोंडामधून लाळ येणे, असे जर काही लक्षणं दिसत नसेल तर आपण त्याला नंतर फास्ट सुद्धा देऊ शकतो. तर ते इमर्जन्सी कंडिशनवर डिपेंड असते. तर अशा प्रकारे आपण आता या शेळीला I V लावलेली आहे आणि हे पूर्ण अँटी स्नेक व्हेनम आपण या शेळीला देणार. यानंतर दुसरे वायलसुद्धा आपण याच पाठोपाठ लावणार. म्हणजे जनावराला साप चावल्याच्या नंतर आपल्याला दोन अँटी स्नेक व्हेनमचे जे वायल असते तर ते सुरुवातीला आपल्याला लावायचे असते आणि त्यानंतर त्याच्या कंडिशननुसार त्या जनावराच्या मध्ये किती इम्प्रूव्हमेंट झाली त्यानुसार आपण पुढचे अँटी स्नेक व्हेनम द्यायचे, नाही द्यायचे, द्यायचे तर किती द्यायचे किंवा नाही द्यायचे हे आपण डिसिजन घेत असतो. तर ते आपले जे डॉक्टर असतात तर ते डिसिजन घेतात की दोन अँटीस्नेक व्हेनमचे व्हायल लावल्याच्या नंतर तिसऱ्या अँटीस्नेक व्हेनमची याला गरज आहे किंवा नाही आहे हे त्यावर डिपेंड असते. तर याच्या डायग्नोसिससाठी एक महत्त्वाचा मुद्दा मी आपल्याला सांगतो की न्यूरोटॉक्झिक साप चावलेला आहे म्हणजे ज्याचे वेनम न्यूरोटॉक्झिक आहे तो साप चावला की हिमोटॉक्झिक वेनमवाला साप चावला हे आपण कसे ठरवणार? तर न्यूरोटॉक्झिक जसे की कॉमन क्रेट आणि कोबरा हा जर चावला तर त्यावर फारशी सूज येत नाही, थोडीफार चावलेल्या जागेवर सूज येते आणि ती सूज वरपर्यंत वाढत जात नाही आणि जनावरात नर्वस साईन असतात, म्हणजे जसे जनावर लडखडत चालणे, जसे विष विषबाधेचे लक्षणं आपल्याला जनावरात दिसतात त्या प्रकारचे लक्षणं कोबरा किंवा कॉमन क्रेट हा साप चावल्यानंतर येतो. पण जर हिमोटॉक्झिक स्नेक चावलेला असेल जसे की सॉस्केल वायपर किंवा रसेल वायपर तर त्याने सूज खूप लवकर वरवर वाढत जाते आणि जनावराला खूप त्रास होतो. तर त्यासाठी आपण जर आपल्याकडे ब्लड कॅपिलरी अवेलेबल असेल तर या जनावराचे एक थेंब रक्त घेऊन त्या कॅपिलरीमध्ये भरायचे आणि त्याच्या ब्लड क्लॉटिंग टाइम बघायचा. ब्लड क्लॉटिंग टाइम जर वाढलेला असेल तर आपण समजून जायचे की याला हिमोटॉक्झिक स्नेक म्हणजे वायपरचा बाईट झालेला आहे आणि त्यानुसार आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो. तर चारपैकी कोणताही साप चावला, कोबरा असू द्या, कॉमन क्रेट असू द्या, सॉस्केल वायपर किंवा रसेल वायपर असू द्या, त्यासाठी एकच अँटी स्नेक वेनम येते. त्यामध्ये चारही स्नेकच्या अँटीबॉडीज असतात. त्यामुळे कोणता साप चावला हे पाहत बसण्याची किंवा चिंता करण्याची काहीही गरज नाही. त्याला आपण पॉलिव्हॅलंट अँटी स्नेक वेनम म्हणतो. तर चारपैकी कोणताही विषारी साप चावला तरी ते एकच अँटी स्नेक वेनम आपण त्यामध्ये यूज करू शकतो की ज्यामध्ये चारही प्रकारच्या सापाच्या अँटीबॉडीज असतात. तर हे आपण बघू शकता याच्या पायावर किती जास्त प्रमाणात स्वेलिंग आलेली आहे. तर अँटीस्नेक व्हेनमच्या व्यतिरिक्त आपल्याला याची जी काही दुसरी आणखी ट्रीटमेंट करायची असते तर आपण याला अँटी स्नेक व्हेनमच्या ऐवजी जे अँटीहिस्टॅमिनिक असते क्लोरफेनिरामाइन मॅलेट ते सुरुवातीलाच लावलेले आहे दोन एम एल. त्यानंतर आपल्याला ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक देणे खूप गरजेचे असते, कारण कोणताही साप चावला तर त्याच्या तोंडामध्ये बॅक्टेरिया भरपूर प्रमाणात असतात आणि त्या बॅक्टेरियामुळे सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन सुद्धा जनावराचा मृत्यू होऊ शकतो किंवा जनावराची परिस्थिती गंभीर होऊ शकते, जखम ही मोठी होऊ शकते. तर त्यामुळे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक लावणे खूप गरजेचे असते. तर आपण या ठिकाणी सेप्टिओफर हे injection two point two M G per K G body weight या हिशोबाने लावले आणि एक पेन किलर, कारण खूप वेदना होत असल्यामुळे, खूप जास्त प्रमाणात सूज आल्यामुळे पेन किलरसुद्धा लावणे गरजेचे असते. तर आपण इथे निमेसुलाइड आणि पॅरासिटामॉलचे कॉम्बिनेशन असलेले इंजेक्शन जे असते तर ते दोन एम एल आपण इंट्रामस्क्युलर या ठिकाणी ते सुद्धा लावलेले आहे. तर अशा प्रकारे साप चावलेल्या जनावराची आपण ट्रीटमेंट करून त्याचा जीव वाचवू शकतो. म्हणून माझे तुम्हाला एकच सांगणे आहे की कोणताही साप चावलेला असेल, आपल्याला माहीत नसेल की कोणत्या जातीचा साप आहे, तर वेळ न वाया घालवता त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जावे, कारण साप कोणता चावला हे माहीत असणे गरजेचे नाही. एकाच इंजेक्शनमध्ये सगळ्या सापाच्या विषाचा तोड असतो, ज्याला आपण अँटीबॉडी म्हणतो, ते असतात. त्यामुळे साप कोणता चावला याची फारशी काळजी करण्याची गरज नाही. फक्त विषारी साप जर चावला तर त्वरित आपल्या जनावराची आपल्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट करून घेणे खूप गरजेचे आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून आपल्याला समजले असेल की किती साप विषारी आहेत आणि ते चावल्यानंतर ट्रीटमेंट करून घेणे किती महत्त्वाचे आहे, म्हणजे आपल्या जनावराचा जीव वाचेल, हे सगळी माहिती आपल्याला यामधून मिळाली असेल आणि याचा आपल्याला फील्डवर किंवा जे पशुपालक आहेत त्यांना सुद्धा या व्हिडिओचा उपयोग होईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.